मला एक प्रश्न विचारायचा आहे की गेली अनेक तुझ्यासोबत व्याख्यानं मी ऐकलीत, तुझ्यासोबत खूप वेळा फिरलो, रायगडाबद्दलचं तुझं शेवटचं जे काही आहे ते असं रोमहर्षक असतं. तू अनेक वेळा सांगतोय की रायगड हा प्रत्येकानं पाहायला पाहिजे किंवा आपल्यामधल्या बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की कधीतरी आपण एकदा रायगडावरती गेलं पाहिजे. तर रायगड पाहणं हे बऱ्याच जणांचं स्वप्न असतंच, पण रायगडानं आतापर्यंत काय काय पाहिलंय किंवा रायगडानं आतापर्यंत काय काय अनुभवलंय, ही गोष्ट आम्हाला ऐकायला आवडेल.
खूप छान अगदी मी सांगतो. मानस, तिकडे पण कॅमेरे फिरव. सुषमा, ते भगवा झेंडा फार छान दिसतोय बघा आणि चिकू तिथं उभा आहे. उज्ज्वला, त्याला घेऊन या इकडे. म्हणजे तो काय तिकडे खाली खोल दरी आहे ना, आपण असं गप्पा मारता मारता निखिलेशनं फार छान प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर हे करूया. चला मानस, चला लवकर, प्रचिती घे त्याला. तर तू जे विचारलंस की रायगडानं काय काय पाहिलं, सर या रायगडानं सुखाचे आणि दुःखाचे, बरं का पप्पा, या रायगडानं सुखाचे आणि दुःखाचे दोन्ही म्हणजे दोन्ही गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्या अशासाठी पाहिल्यात असं मी म्हणतोय की आत्ता आम्ही नगारखान्यातनं आतमध्ये शिरतोय, नगारखान्यातून. आणि आता ही जी बरोबर, म्हणजे मी तुम्हाला हे अगोदर का सांगतोय, आता थोडं धुकं आहे म्हणून आपल्या लक्षात येत नाही, पण नगारखान्यातनं आतमध्ये शिरल्यानंतर आत्ता जिथे आहोत, हा सुषमा इकडे आहे राजदरबार, हा राजदरबार आहे. आता फक्त समोर धुकं असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समोरची असलेली जी प्रतिमा आहे, छत्रपती शिवाजी महाराज समोर जे मेघडंबरीत आहेत ते धुक्यामुळे कदाचित दिसत नसतील का दिसतात? हा, पण हा राजसदरेचा आणि राजदरबाराच्या अशा पवित्र जागी होत. तर प्रश्न असा आहे की या रायगडानं काय काय पाहिलंय? ज्या इंग्रजांनी आपल्या भारतावर अनेक वर्ष राज्य केलं, ज्यांचा साम्राज्यावरचा सूर्य मावळत नव्हता असं म्हटलं जात होतं. आपण ना एक असं करूया, असं घेऊ म्हणजे मागे राजांचं हे पण येईल, कारण ते आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही बघायला अजून आनंदाचं आणि असं असं वाटेल ना. असं असं इकडे उभं राहू का, हे असं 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 दिसतंय का बघा, म्हणजे प्रेक्षकांना पाहताना हा अनुभव येईल की आपण राजांच्या तिथे होत आणि रायगडानं काय पाहिलंय. तर ते जे इंग्रजांबद्दल मी म्हणत होतो की जे इंग्रज ज्यांचं साम्राज्य अख्ख्या जगावर होतं, अर्ध्या जगावर होतं असं म्हटलं जायचं, ज्यांनी आपल्या भारतावर पण राज्य केलं, ते इंग्रज ज्या जागेत झुकलेत आणि त्या इंग्रजांना झुकताना ज्या जागेनं पाहिलंय तो रायगड आहे. आणि नुसता रायगड नाही, हीच ती जागा आहे की ज्या ठिकाणी राजांचा राज्याभिषेक, राजांचा आपण हळूहळू जात इथे जाऊया, राजांचा राज्याभिषेक जिथे चालू होता आणि याच ठिकाणी इंग्रज झुकलेत हे त्यावेळच्या मावळ्यांनी तर पाहिलंच, पण या रायगडानं पाहिलंय की याच जागेमध्ये इंग्रज झुकलेत. त्याच्यामुळे तुम्हाला हे आश्चर्य वाटेल, मगाशी मला प्रचितीनं का चिकून का कोणीतरी प्रश्न विचारला की ते महाल पाहताना पूर्वी पण याच्यावरती काही नव्हतं का? तर तसं नाहीये. त्यावेळेसचा असलेला रायगड जो आहे तो दैदिप्यमान होताच. आज आमच्या स्मृती इतक्या दैदिप्यमान आहेत, पण हा रायगड आम्ही कुठला पाहतोय की इंग्रजांनी इथं आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा उद्ध्वस्त काय केलं असेल तर रायगड जितका उद्ध्वस्त करता येईल तितका उद्ध्वस्त केला. का? तर इंग्रजांना माहिती होतं हिंदुस्थानामध्ये ही एकच जागा अशी आहे की जी जागा इथल्या माणसांना बंड करायला लावेल आणि जी जागा इथल्या माणसांना स्वातंत्र्याला लढण्यासाठी प्रेरित करेल. आणि त्याच्यामुळे आत्ता जो आम्ही रायगड पाहतोय हा इंग्रजांनी जितका उद्ध्वस्त करता येईल तितका उद्ध्वस्त करून शिल्लक राहिलेला रायगड पाहतोय. पण शिवाजी महाराजांची प्रेरणा इतकी मोठी आहे की इथल्या कणाकणामध्ये आणि माती मातीमध्ये जगाला प्रेरणा देण्याची ताकद आहे. तर हे जसं रायगडानं पाहिलंय, हे झाले सुखाचे प्रसंग. शिवरायांचा राज्याभिषेकही याच जागेत झाला आणि हा या रायगडानं जसा पाहिला, आमचे शिवराय डोळे भरून रायगडानं पाहिले. हे सगळे सुखाचे आनंदाचे प्रसंग आहेत. या सगळ्या गोष्टी जरी रायगडानं पाहिल्या असल्या तरी रायगडानं अजून काय पाहिलंय? रायगडानं, याच रायगडानं राज्याभिषेक पाहिला, तसंच 3 एप्रिल 1680 ला शिवाजी महाराजांचा मृत्यूही पाहिला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज पन्हाळ्यावर होते. थोड्या कालावधीचा थोडासा गृहकलह सुद्धा रायगडानं पाहिला. याच रायगडानं छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी देखील ऐकली. आणि या रायगडानं काय पाहिलंय? या रायगडानं येसुबाईंचा मोठा त्याग पाहिलाय. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा रायगडाला जुल्फिकार खानानं वेढा दिला होता आणि राजकुटुंब रायगडावर होतं. औरंगजेबाला आता कळत होतं की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झालाय आणि सगळं कुटुंब आपल्या ताब्यात आहे, आता युद्ध आपण जिंकलंय, आता कोण लढणार? पण येसुबाईंचा किती मोठा त्याग आहे, एक स्त्री किती मोठा त्याग करू शकते. येसुबाई चा मुलगा शाहू हे लहान होता, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा. तिला कळत होतं की हा मुलगा लहान आहे आणि दीर राजाराम. आता एखाद दुसरी कुठली आई असती तर तिनं स्वतःच्या मुलाला गादीवर बसवण्याचा हट्ट केला असता, पण येसुबाईंना माहिती होतं की नाही, राजाराम मोठा आहे, आता ही आणीबाणीची वेळ आहे. तिनं पुत्रमोह बाजूला ठेवला. हे जमत नाही आयांना, कारण पुत्रमोह खूप असतो, पण येसुबाईंनी तो बाजूला ठेवला. हा किती मोठा त्याग आहे बघा. आणि राजारामांना गुप्तपणे रायगडातून जे निसटवून द्यायचं होतं त्याच्यासाठी आपल्या दिराला पुढं केलं. आणि मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिंजीला जाऊन जे राजांनी दूरदृष्टीनं दुसरी राजधानी बनवली होती तिथून मराठे औरंगजेबाच्या विरोधी लढायला लागले. औरंगजेबाला वाटत होतं कुटुंब सापडलंय, ताब्यात आहे, पण तसं नाही. राजाराम पुढे निसटवलं होतं येसुबाईंनी आणि एवढं निसटवून स्वतः मुलासहित कैद झालेले आहेत, कैद झाल्यात, पुढे कित्येक वर्ष कैद झालेले आहेत. म्हणजे त्याच येसुबाई की ज्या येसुबाईंनी जिजाऊंना पाहिलं, राज्याभिषेक पाहिला, इथला सोहळा अनुभवला, म्हणजे थाट ऐश्वर सगळं पाहिलं. आणि मला कधी कधी मनात प्रश्न पडतो, त्याच येसुबाईंना कैदी बनून जेव्हा या रायगडाच्या पायऱ्या उतराव्या लागल्या असतील तेव्हा येसुबाईंना काय वाटलं असेल? आणि जो तुझा निखिलेश प्रश्न आहे की रायगडानं काय पाहिलं, तर मला मनात प्रश्न पडतो की त्या रायगडाला काय वाटलं असेल की ज्या स्त्रीनं इतका मोठा त्याग केला, इतकं मोठं ऐश्वर पाहिलं आणि त्या स्त्रीला हे सगळं सोडून इथून उतरून जावं लागतंय. हे दुःखाचे प्रसंगही याच रायगडानं पाहिलेले आहेत. याच रायगडानं आमच्या शिवाजी महाराजांना पाहिलंय आणि याच रायगडानं येसुबाईंना इथून उतरतानाही पाहिलंय. रायगड जणू आम्हाला हेच सांगतो, आयुष्यामध्ये सुख दुःख तुम्हाला तटस्थपणे पाहता आले पाहिजेत. रायगड त्या सुखांकडेही आणि दुःखांकडेही तटस्थपणे पाहतोय, तसंच आम्हाला आमच्या जीवनातल्या चढ उतारांकडे तटस्थपणे पाहता आलं पाहिजे. आणि ते आम्ही जर शिकलो, ती प्रेरणा आम्हाला रायगडाकडून घेता आली पाहिजे. आता जर धुकं गेलं असेल तर महाराज दिसतायत का? आपण एकदा नमस्कार करूया. निखिलेश, तुझ्या प्रश्नाचे समाधान झालं ना?
हो हो.
म्हणजे जो मूळ ज्या उद्देशानं तुला विचारायचा होता.
हो हो, अगदी.
आपण नमस्कार करू एकदा, इथे गर्जना करू, नमस्कार करू. चपला इथे काढा, चपला इकडे ठेवूया. थोडस धुकं निवळलं असतं ना म्हणजे महाराज दिसले असते. चिकू काय चाललंय? या या या.
आणि इथल्या याबद्दल सांगितलं जातं की सूर्यकिरण जो यायचा तो थेट इथे पहिल्यांदा, आणि इथून केलेला आवाज अगदी त्या कोपऱ्यातही ऐकायला जायचा. असं हे सगळं या जागे आणि या सगळ्या याच्याबद्दलच आहे. इथे दिसतंय का धुक्या? खूप धुका आहे पण बऱ्यापैकी दिसतंय. हा, चला प्रचिती, चिकू या नमस्कार करायला. छत्रपती शिवाजी महाराज की. हा, त्यावेळेस ना वरपर्यंत जाता येत होतं, पण आता कसं होतंय बरेच वाद. हा, त्यावेळेस आता मर्यादा ठेवते. चला एकदा घोषणा द्यायची राजदरबार राजसदरेवर. चिकू या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवराय.
जय, जय,